बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
असलेल्या जिल्हा परिषद सदस्या लोके मॅडम, आमचे संदीप साटम, मनोज रावराणे, उपस्थित असलेले आमचे माजी आमदार सन्मान्य अजित गोगटे साहेब, आमच्या भारतीय जनता पक्षाचे मंडळाचे अध्यक्ष सन्मान्य भुजबळजी, सन्मान्य आमचे बाळा कडपेजी, मंचावर उपस्थित असलेले सर्व प्रमुख मान्यवर, श्रीदेव कुणकेश्वर ट्रस्टचे सर्व सन्मान्य पदाधिकारी, उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या श्रीदेव कुणकेश्वर च्या यात्रेला भेट देण्यासाठी आणि देवाचा आशीर्वाद घेण्यासाठी मी आवर्जून इथे उपस्थित आहे. गेली दहा वर्ष या भागाचा आमदार आणि लोकप्रतिनिधी म्हणून मी श्रीदेव कुणकेश्वरचा आशीर्वाद घेण्यासाठी आवर्जून उपस्थित असतो. ह्या वर्षी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून कुणकेश्वराचा आशीर्वाद घेऊन आज इथे आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून उपस्थित झालेलो आहे. दरवर्षी या कुणकेश्वर यात्रेला येणं हे लोकप्रतिनिधी म्हणून मी माझं कर्तव्य पलीकडे माझी जी श्रद्धा श्रीदेव कुणकेश्वरचं आहे ते नजरेसमोर ठेवून मी आवर्जून इथे उपस्थित येत असतो. इथे आल्यानंतर या भागाचा या भागामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना माझ्या पूर्ण प्रवासामध्ये श्रीदेव कुणकेश्वरचा फार मोठा हात हात आहे किंवा आशीर्वाद आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. या भागाचा सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून आदरणीय खासदार सन्मान्य राणेसाहेब असतील किंवा आज या सरकारचा मंत्री म्हणून या भागाच्या विकासासंदर्भात कुठलीही अपेक्षा त्या भागाचे सरपंच, लोकप्रतिनिधी, या ट्रस्टचे अध्यक्ष म्हणून सातत्याने माझ्या संपर्कात असतात आणि जेव्हा जेव्हा त्यांनी कुठली मागणी केली आहे तेव्हा त्यांना कधीच खाली हात मी परत पाठवलेलं नाही. आणि म्हणूनच या भागाला या पूर्ण आमच्या देवस्थानाला असो या पूर्ण परिसराला येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त निधी देऊन आपण या भागाचा विकास, येणाऱ्या भक्तांना इकडच्या सोयी सुविधा कशा मिळता येईल या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण आतापर्यंत पाऊल टाकत आलेलो आहे. याही वर्षी या नियोजनामध्ये पालकमंत्री म्हणून मी इथं उपस्थित होतो, पण सातत्याने या पूर्ण या भागाच्या या तीर्थयात्रेच्या नियोजनामध्ये आमच्या सिंधुदुर्गच्या कलेक्टर असो, आमचे एस पी असो आणि प्रशासनाचे सगळेच अधिकारी एकत्र मिळून आज ह्या यात्रेला यशस्वी बनवण्यासाठी जे काही योगदान त्यांनी दिलेलं आहे, जे काही मागण्या त्यांनी सगळ्या पूर्ण केलेल्या आहेत, त्यासाठी या निमित्ताने त्यांचंही अभिनंदन आणि त्यांनाही शुभेच्छा आवर्जून देईन. शेवटी हा भाग ह्या इकडे येणाऱ्या प्रत्येक जो भक्तगण आहे ते फार आस्थेने आणि फार अपेक्षेने इथे येतो. कोकणाची काशी म्हणून आमच्या ह्या श्रीदेव कुणकेश्वरची ओळख आहे आणि म्हणून येणाऱ्या काळात राणे साहेबांच्या माध्यमातून केंद्र सरकारकडून आणि राज्य सरकारच्याकडून जास्तीत जास्त निधी आणि जास्तीत जास्त मदत या भागाच्या विकासाला देण्याची जबाबदारी ही माझी असेल, हा विश्वास आणि शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देणार आहे. जसा मी उल्लेख केलाय की सातत्याने या ट्रस्टचे अध्यक्ष असो आणि सगळेजण माझ्या संपर्कात असतात, वारंवार जे काही मागण्या असतात ते माझ्यापर्यंत पोहोचवत असतात. म्हणून तसं आमच्या सगळ्यांमध्ये अतिशय उत्तम संवाद असल्यामुळे मला सगळ्याच गोष्टी इथे माहिती आहेत. काय करायचं आहे, पुढचे पाच वर्ष अजून कुठला विकास करायचा आहे, अजून कुठल्या अजून सुविधा इथे पूर्ण करायच्या आहेत, हे सगळ्या गोष्टींचा जाणीव असलेला मी एक कार्यकर्ता आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळात जसं आपण देशामध्ये काशी विश्वनाथ असो की उज्जैनचा महाकालेश्वर मंदिर असो, त्या ह्या सगळ्या धर्मस्थळांना ज्या पद्धतीने महत्व आहे त्याच धर्तीवर आमच्या ह्या कुणकेश्वरचं पण महत्व वाढवण्यासाठी जी जी निधी, जी जी ताकद उभी करण्याची गरज असेल ती निश्चित पद्धतीने केली जाईल, हाही विश्वास मी या निमित्ताने देणार आहे. परत एकदा सन्मान्य राणे साहेबांकडून, राणे कुटुंबाकडून आणि माझ्या सगळ्यांकडून आपल्या सगळ्या जणांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.